नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर रोजन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की बुवा तुम्ही तुमच्या गोट्यामध्ये मिनरल mixture का वापरावं, किंवा मी तुम्हाला मिनरल मिक्सचरचं महत्त्व सांगणार आहे. आपल्या एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये जसं तुम्हाला समजेल किंवा जे आपलं जे असतं त्या भाषेमध्ये जसं असेल तसं तुम्हाला मी सांगणार आहे. तर साधारणतः आपण गोटा चालू करतो, म्हशीचा असेल गायचा असेल, गोटा चालू केल्यानंतर मग आपण गुरांना काय चारा द्यावा किंवा चाऱ्यासोबत आपण त्यांना असा काय घटक द्यावा की ज्यामुळं आपल्या गुरांचे जे ह्युमॅनिटी आहे किंवा जे जे रोगप्रतिकारक क्षमता आहे किंवा ते लवकर माजावं यावं, ह्यासाठी आपण जर काय देऊ शकतो आपल्या पशुखाद्यासोबत किंवा चाऱ्यासोबत, ती एक घटक आहे की बाबा आपण आपल्या गुरांना मिनरल mixture दिलं पाहिजे. आता मिनरल mixture किती दिलं पाहिजे तुमच्या कॅपॅसिटीनुसार आहे, दुधाच्या कॅपॅसिटीनुसार आहे. पण सर्वसाधारणपणे एका म्हशीला किंवा एका गायला तुम्ही 100 ग्रॅमच्या आसपास तुमचं डॉक्टरांचा सल्ला घेऊन किंवा तुमच्या ह्याच्यानुसार तुम्हाला माहिती असेल तर एक 100 ग्रॅमच्या आसपास तुम्ही वापरू शकता ॲन ॲव्हरेज. मी तुम्हाला हे सांगणार नाही की बाबा तुम्ही 150 वापरा, 200 वापरा, पण तुमचं जनावर जसं दृढ ठेवायचं असेल किंवा गोटा तुम्हाला चांगला ठेवायचा असेल तर तुम्ही 100 ग्रॅमच्या आसपास तुम्ही मिनरल mixture हे वापरलं पाहिजे. आता मिनरल मिक्सचरमुळे होणार काय आहे, तर मिनरल मिक्सचरमुळे तुमची गुरं ही जास्त आजारी पडणार नाही. ती गुरांना जी घटक आहेत जसं लोह, जस्त, मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस, झिंक, ही जी मिनरल मिक्सचरमध्ये जे घटक असणार तर गुरांच्या आरोग्यासाठी किंवा ती गुरं सदृढ राहावं होती, मस लवकर मतलब म्हणजे तिला माजावे येण्यासाठी किंवा दूधवाढीसाठी ही जी घटक आहे मिनरल mixture हे तुमच्या गोट्यातला एकदम महत्त्वाचा घटक आहे. ह्या घटकामुळे तुमचा दवाखान्याचा खर्च वाचणार आहे. जसं गुरांचं कॅल्शियमच जर कमी होणार नाही तर गाय बसणार नाही, गाय बसणार नाही म्हणजे तुम्हाला गोट्या डॉक्टर आणायला लागणार नाही. त्यामुळं तुम्हालाही गोट्यामध्ये जर वापरत नसाल तर तुम्ही मिनरल mixture वापरायला चालू करा. मिनरल मिक्सचरचा रिझल्टही खूप चांगला येतं. जसं मी तुम्हाला सांगतो बाबा आमचा गोटा चालू होऊन आज 2 महिने झालं पण गोट्यामध्ये आम्हाला डॉक्टर आणायची गरज पडली नाही किंवा आमच्या सगळ्या म्हशी माझावर आल्या. ही जी घटक किंवा ही जी गोष्ट आहे हे कधी शक्य आहे ते जेव्हा आपण आपल्या गोट्यांच्या गुरांच्या चाऱ्याला एक चांगलं म्हणजे चांगलं एक माप देईन किंवा गुरांचा चारा ही चांगला आणि चाऱ्यासोबत असा एक घटक देईन किंवा त्यांची ती जी होणारी जी झीज आहे, जसं दूध देऊन गुरांची झीज होती तर ती झीज ही गुरांच्या हाडाची भरून निघली पाहिजे किंवा त्या गुरांना योग्य चाऱ्यासोबत असा घटक भेटला पाहिजे की त्या गुरांना त्यांना सशक्त बनवलं पाहिजे, सुदृढ बनवलं पाहिजे. असं जर तुम्ही जर घटक देत नाही तर तुम्ही द्यावा आणि आपल्या गोट्यामध्ये ते रुटीनमध्ये ठेवा. जर त्याच्यामुळं तुम्हाला जर आता मला साधारणतः किती म्हशी महिन्याला किती मिनरल mixture जाणार आहे? 1,500चं मिनरल mixture जाणार आहे 10 मशीनना. तर 10 मशीनचा जर मी ॲन ॲव्हरेज डॉक्टरचा खर्च जर काढला, डॉक्टरचा खर्च किती होणार आहे? व सगळ्या मशीनना जर एकदा डॉक्टर आणायचं म्हणतात ते 3-1 हजार रुपये खर्च होणार आहे. ती खर्च वाचणार आहे आपला. प्लस त्यामध्ये आपण पॉझिटिव्ह राहणार आहे. जर आपला गोठा जर सारखं आपल्याला गोठ्यात डॉक्टर आणायला लागतोय तर आपल्या आपल्या मनात निगेटिव्ह येणार आहे, यार सारखंच आजारी पडते जनावर, कसं चालवायचं, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या ही गोष्टी आपल्या टळणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर गोठ्यामध्ये मिनरल mixture वापरत नसाल तर वापरण्यासाठी तुम्ही चालू करा. त्यामुळे तुमचे म्हशी माजावणं येणं, जार अडकणं, गुरांचं कॅल्शियम कमी होणं, गुरं खाली बसणं, ह्या गोष्टी तुमच्या टळणार आहेत त्या. त्यामुळं आपल्या गोट्यामध्ये मिनरल mixture हा महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही एक माप ठेवा, 100च्या आसपास, 100 ग्रॅमच्या आसपास जर तुम्ही रुटीनमध्ये मिनरल mixture जर चालू ठेवलं तर काहीच फरक पडणार. जर जवळ 100 ग्रॅम मिनरल मिक्सचरनं तुमचं एक एक लिटर दूध वाढतंय दोन्ही टाईम आज मिळून, तरी तुमचा रुटीन एकदम ॲव्हरेजला येणार आहे किंवा तुम्हाला खर्च होणार नाही. आता काय शेतकऱ्यांचं भरपूर म्हणणं असते, बाबा मिनरल mixture कसं वापरू, जर माझे गुरं दूधच देत नाही किंवा दूध धंदा परवडत नाही. बरोबर आहे त्याचं, पण बाबा आपण जर दूध धंदा किंवा दूध जर ह्या गोष्टी जर विचार केला तर आपला डॉक्टरचा खर्च वाढणार आहे. प्लस त्यामुळं डॉक्टर जर तुम्हाला गोठ्यात आणायला लागणार, तुम्हाला जसं मी सांगितलं आपल्या मनामध्ये निगेटिव्ह गोष्टी येत राहणार आहेत त्या. त्यामुळं आपला गोठा चांगला चालावा, म्हशींचं कॅल्शियम कमी होणे किंवा गायचं कॅल्शियम कमी होणे, गुरांमधलं गुरं लवकर माझावर यावं होती, दूध चांगलं राहावं, ह्या गोष्टी जर तुम्हाला पाहिजे असल्या तर तुम्ही सुद्धा तुमच्या गोट्यामध्ये म्हशींना गायांना मिनरल mixture वापरावं असं मला असं वाटतं. तर तुम्ही मिनरल mixture वापरता का नाही, कोणत्या कंपनीचं मिनरल mixture चांगलं आहे, ह्या गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व आपल्या चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. राम राम.